मी बाबासाहेबांचा नातू, या हिशोबाने मी नेताच. रिपब्लिकन गटांच्या ऐक्याबाबत प्रकाश आंबेडकरांचं मोठं वक्तव्य. आपण हे लक्षात घ्यायला हवं, मी बाबासाहेबांचा नातू आहे, त्या हिशोबाने मी नेताच आहे. मला कुणाच्या संमतीची आवश्यकता नाही. इतरांना नेते होण्यासाठी संमती लागते, त्यानंतर ते नेते होतात. मात्र मी पूर्वापार नेता असल्याचं मत वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा आणि अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी बोलताना व्यक्त केलंय. नेहमीच चर्चेत राहणाऱ्या रिपब्लिकन गटांच्या ऐक्याबाबत प्रकाश आंबेडकरांना प्रश्न केला असता त्यांनी हे मोठं विधान केलंय. मुंबईत रिपब्लिकन पक्षातील वेगवेगळ्या गटाच्या ऐक्याचे प्रयत्न झाले. रिपब्लिकन पक्षातील वेगवेगळे गट तुम्हाला नेते करण्यासाठी तयार आहेत. या संदर्भात प्रकाश आंबेडकर यांना प्रश्न विचारण्यात आला असता त्यांनी हे रोखठोक उत्तर दिले. नागपुरातील पत्रकार परिषदेत त्यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एवढी मोठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया उभी केली तेव्हा त्यांचं नातू पक्षाच्या ऐक्याबद्दल असं म्हणत असेल तर ही शोकांतिका नाही का, असे प्रश्न पत्रकारांनी विचारल्यानंतर प्रकाश आंबेडकर म्हणाले, कुणाला याबद्दल काही वाटत असेल तर त्यांनी होम हवन करून मोकळं व्हावं. मुळात मला एक जातीय पार्टी चालवायची नाही, सर्व समदुःखींना एकत्रित घेऊन आम्ही चाललेलो आहोत आणि त्यामुळे रिपब्लिकन पक्षाच्या वेगवेगळ्या गटातील नेत्यांना माझं आमंत्रण आहे, त्यांनी आमच्या आघाडीत सहभागी व्हावं असंही आवाहन प्रकाश आंबेडकर यांनी केलेलं आहे.
सर, मुंबईला आता रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे म्हणजे सर्व गट एकत्र आलेले होते, तुम्हाला सुद्धा आमंत्रित केलेलं होतं, तिथे बैठक झाली. अं, तुम्ही होकारही नाही दिला आणि नकारही नाही दिला.
हो, कारण का मला असं एक जातीय पार्टी चालवायची नाही आहे आणि सगळे समदुःखी जे आहेत त्या सगळ्यांना आम्ही असं एकत्र घेऊन चाललो आहे. त्यांनाही मी निमंत्रण देतोय की त्यांनी असं या गठबंधनामध्ये सहभागी व्हावं.
तुम्हाला नेते बनवायला तयार आहेत का पण रिपब्लिकन पार्टी? तुम्ही नेतृत्व करा असं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचं आहे.
मी नातू, मी असं एक लक्षात घ्या, मी नातू आहे आणि त्या हिशोबाने मी नेताच आहे. सँक्शन कोणाला मला लागतच नाही. इतरांना सँक्शन लागतं, तुम्हाला नेते करावं लागतं. मी नेताच आहे.
नाही, पण बाबासाहेब आंबेडकरांनी इतकी मोठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया तयार केली आणि नातू जर असं म्हणतील तर हे कुठेतरी शोकांतिका आहे.
त्याच्यामुळे तुम्हाला असं चांगली गोष्ट आहे, तुम्ही कुठेतरी असाल त्याचं होम हवन करून मोकळे होऊन जा.
Bureau report, S B N Marathi, Nagpur.